नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत कल्याण लोकसभेतून वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र ही उमेदवारी जाहीर करून चोवीस तास उलटत नाही तो ठाकरे गटात अंतर्गत कलह सुरू झाला आहे. दरम्यान दरेकर यांच्या उमेदवारीला मोठ्या प्रमाणावर ठाकरे गटातूनच विरोध होत असल्याची विश्वसनीय माहिती समोर आली आहे. इतकेच नाही तर पुढे बोलताना ठाकरे गटातून दुजोरा सुद्धा देण्यात आला आहे. स्थानिक आगरी भूमिपुत्राला उमेदवारी द्यावी असा आग्रह ठाकरे गटातून होत असून अनेकांनी राजीनामा देण्याचा इशाराही दिला आहे. एवढंच नाही तर वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा झाली, मात्र ठाकरे गटात काही खुशी काही गम असं वातावरण पाहायला मिळत आहे. या उमेदवारीबद्दल दबक्या आवाजात चर्चा सुरू असतानाच नुकतंच महिला आघाडी, युवासेना व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने माजी आमदार सुभाष भोईर यांच्या शीळ या निवासस्थानी जमले होते. मलंगगड, अंबरनाथ, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कळवा, मुंब्रा येथील अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सैनिक यांनी उमेदवारीला आक्षेप घेत राजीनाम्याचा इशारा दिला असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या संदर्भात माहिती देताना नाव न छापण्याच्या अटीवर एका पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आम्हाला विश्वासात न घेता ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तसेच आम्ही या उमेदवारावर विश्वास ठेवू शकत नाही, असे धक्कादायक विधानही त्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आले आहे. आम्हाला आगरी समाजाचा कट्टर शिवसैनिक उमेदवार पाहिजे आणि तशी मागणी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचेही सांगण्यात आले आहे. जर हारण्यासाठीच ही उमेदवारी असेल तर आम्ही काम काय करायचे, केसेस का अंगावर घ्यायच्या, असा सवालही या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. कारण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासारखा उमेदवार असताना आता निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्येच उमेदवारीवरून मोठा कलह निर्माण झाला आहे. त्यातच भोईर यांच्या निवासस्थानी गेलेले पदाधिकाऱ्यांना भोईर यांनी काय सल्ला दिला किंवा काय मत मांडले हा देखील एक मोठा सस्पेन्स आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.